महाराष्ट्रात मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. जालना जिल्ह्यातील कुंभेफळ या गावाचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. पूल आणि रस्ता वाहून गेल्यानं गाव अलगद वेगळं झालं. ही बातमी समजताच आमदार अर्जुन खोतकर स्वतः गावात गेले. पूल नसल्याने त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत कमरेभर पाण्यातून वाट काढत गाव गाठलं आणि त्यानंतर ट्रॅक्टरवरून पाहणी केली. गावकऱ्यांचे नुकसान सरकारपर्यंत पोहोचवून तातडीने मदत मिळवून देऊ असा ठाम निर्धार खोतकर यांनी व्यक्त केला.
खरं तर आज सकाळी नऊ वाजता मी कुंभेफळ या गावामध्ये होतो आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे. गावातल्या लोकांना बाहेर पडता येत नाही. मी स्वतः कमरा एवढ्या पाण्यातून त्या ठिकाणी गावामध्ये गेलो. माझे व्हिडिओ तुम्हाला आहेत, दाखवतो, तुम्ही बघितलं, तुम्ही पण बघितलेले आहेत. आणि तेही पन्नास माणसं एकमेकाला धरून आम्ही त्या ठिकाणी गावात गेलो. त्या गावाचा रस्ता पूल मीच केलेला आहे, परंतु आता अतिवृष्टी झाल्यामुळं त्या गावाच्या लोकांची मागणी पुलाची, ती पुलाची मागणी तातडीने मी मंजूर करतो. शेत पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकांची मागणी आहे की सरसगट त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे, ही मागणी आणि ही मागणी निश्चितपणे पूर्ण केली जाईल.